Hello friends, मी Ashwini Prajwal तुम्हा सर्वांचं या चॅनलवर स्वागत करते. आज 6 डिसेंबर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. मुंबईला असल्या कारणामुळे आज आम्ही चैत्यभूमीला जायचं ठरवलंय. म्हणजे अचानक ठरलं. यांचा मला कॉल आलेला की तू तयारी कर आणि ऑफिसला ये. यांना काय आज सुट्टी वगैरे नाही आहे, तर मी तयार झाली आणि त्यांच्या ऑफिसला जाऊन आम्ही दोघं जण सोबत Dadar ला जाणार आहोत. ज्ञानाच्या अथांग महासागराला अभिवादन करणार आहोत. वाटत नाही, कारण की खूप जास्त गर्दी असणार आहे, तिथं दर्शन होईल की नाही माहीत नाही. यावेळी जरी शक्य नाही झालं तरी नेक्स्ट टाइम आम्ही नक्की निवांत जाऊ चैत्यभूमीला आणि तुम्हालाही चैत्यभूमी कशी आहे, काय आहे नक्की पूर्ण दाखवू.
प्रजा ऑफिसला असल्यामुळे मी एकटीच निघाले. त्यानंतर आम्ही दोघंजण मिळून चैत्यभूमीला जाणार आहोत. मेट्रोने प्रवास करणार असल्यामुळे मला खूप छान वाटत होतं. मुंबईची लोकल म्हणजे मला तर भीतीच वाटते, त्यामुळे मी प्रत्येक वेळी मेट्रोनेच जाणं येणं पसंत करते. म्हणून मी आजही मेट्रोनेच निघाले. मेट्रोचा प्रवास तसा खूप छान आणि सोयीस्कर वाटतो.
बराच वेळ झाला मी येऊन थांबली आहे. प्रजाचं तिकडं ऑफिस आहे, कधी येत आहेत काय माहिती आता.
फायनली प्रजा आले आणि आमच्या दोघांची भेट झाली. आम्ही निघालो चैत्यभूमी Dadar ला.
बघा की इकडं.
चैत्यभूमीला जाण्यासाठी आम्ही मेट्रो तसेच लोकलने प्रवास केला. आजच्या दिवशी जगभरातून लाखो भीम अनुयायी चैत्यभूमीला येत असतात. लाखोच्या संख्येने आलेल्या भीमसागरास कोणतीच कमी भासणार नाही अशी व्यवस्था प्रशासनाने केलेली दिसून आली. शिवाजी पार्कला तर खूप छान अशी व्यवस्था केलेली बघायला मिळाली. जेवणाची, झोपण्याची तसेच वैद्यकीय सेवा सुद्धा उपलब्ध होती. चैत्यभूमीला पुस्तकांचे तसेच वेगवेगळ्या बुद्ध मूर्ती, बाबासाहेबांचे फोटो फ्रेम यांचे अनेक स्टॉल उपलब्ध होते.
साथियों साथियों साथियों, अरे वो तुम्हारा राजकुमार किमया केली मोठी उजाड राणी किमया केलीस मोठी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी. उजाड राणी.
आम्हाला आमचे गावचे ताई आणि दादासुद्धा भेटले. त्यांना भेटून खूप छान वाटलं. प्रज्वलला उद्या ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे आम्ही लवकरच निघालो. प्रचंड गर्दी होती. लोकलने प्रवास करून आम्ही आमच्या घराकडे निघालो.
प्रचंड थकवा आलाय, आता स्वयंपाक करण्याची काही इच्छा नाहीये. हे बोलले मी पार्सल घेऊन येतो, ते पार्सल आणायला गेले. बघूया काय आणता येतं, जे असेल ते खायचं आणि झोपायचं निवांत. प्रचंड गर्दी होती. माझ्या ताईला शोधण्यासाठी 2 तास लागले, पण ती काही भेटली नाही. मग शेवटी आम्ही आमचं आलो आणि ते त्यांचे निघून गेले.